राजकीय पक्षाच्या प्रमुख राजकीय पक्ष काँग्रेस असो, बीजेपी असो, दोन्हीही पक्षांना इथं गावामध्ये लोकसभा इलेक्शनच्या वेळेस प्रचारासाठी आलेल्या त्यांच्या सभा उधळून लावलेले आमचे बोरूळ येथील मराठे आहेत.
आपला कार्यक्रम ज्यांनी केलेला आहे आपण त्यांचा कार्यक्रम 100% करणार.
काय नाही, आरक्षण अगोदर दिलं पाहिजे आम्हाला आणि नंतरच इलेक्शन झालं पाहिजे. आपलं तर हेच मत आहे, दुसरं काहीच नाही आपल्याला.
आता काय भूमिका काय?
काय म्हणून दादा जे म्हणतील ते तसंच करू आपण.
कारण कसं आहे, लग्न करताना तुम्ही नवरा एक करणार, हा सुहागरात करताना नवरा दुसरा करणार आणि शाळेत घालताना नाव तिसरा पोराचं नाव टाकणार. म्हणजे हे सरकार कसं असंवैधानिक आहे. मग त्यांना आरक्षण तर आम्हाला का नको? कारण आम्ही जे सरकारला आता बसवलेलं आहे, कारण ज्यावेळेस आंतरवली आमच्या माया बहिणीला मारलेलं आहे, आमचे रक्त आलेले, आम्ही ते ध्यानात ठेवूनच आम्ही मतदान करणार. आम्ही असं म्हणत नाहीये.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमावर्ती भागातील बोरूळ या गावामध्ये. बोरूळ हे गाव जवळपास 10,000 लोकसंख्येचं गाव आहे आणि या गावामध्ये 70% मराठा आहे आणि या गावातून काँग्रेसचा उमेदवार असेल किंवा भाजपचा उमेदवार असेल, या दोन्ही उमेदवारांना हाकून दिलेलं आहे. तर या इथली मराठ्यांना काय वाटतंय जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाऊयात. सर, काय सांगाल, काय आपली मागणी आहे?
आमची मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आमची प्रथम मागणी ही आहे आणि यामध्ये आमची ठाम मागणी आहे. यामध्ये दोन्हीही राजकीय पक्षाच्या प्रमुख राजकीय पक्ष काँग्रेस असो, बीजेपी असो, दोन्हीही पक्षांना इथं गावामध्ये लोकसभा इलेक्शनच्या वेळेस प्रचारासाठी आलेल्या त्यांच्या सभा उधळून लावलेले आमचे बोरूळ येथील मराठे आहेत.
काय असलं?
यापुढील जरांगे पाटील जी भूमिका सांगतील त्या भूमिकेसोबत आम्ही येथील देवणी तालुक्यातील सर्व मराठा त्यांच्या सोबत असेल. आणि यामध्ये बोरूळ हे गाव असं आहे की देवणी तालुक्यात जे आंदोलनाची दिशा आहे ते याच गावातून ठरते आणि इथूनच जे काही निर्णय होतात ते इथूनच होतात तालुक्याचे.
आपली भूमिका काय असेल यापुढे?
सर्वप्रथम आपण आमच्या या बोरूळ नगरीमध्ये आलात त्याबद्दल आपलं हार्दिक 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 अभिनंदन करतो. जसं श्रीमान मनोजदादा जरांगे पाटील हे आतापर्यंतची सगळी दिशा जी ठरवलेली आहे त्या दिशेच्या अनुषंगानं अजून बी पुढची दिशा जे श्रीमान मनोज जरांगे पाटील साहेब जे सांगितलेलं आहे, आपला कार्यक्रम ज्यांनी केलेला आहे आपण त्यांचा कार्यक्रम 100% करणार.
काय नाही, आरक्षण अगोदर दिलं पाहिजे आम्हाला आणि नंतरच इलेक्शन झालं पाहिजे. आपलं तर हेच मत आहे, दुसरं काहीच नाही आपल्याला.
आता काय भूमिका काय?
काय म्हणून दादा जे म्हणतील ते तसंच करू आपण.
जसं की आमचे मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत इलेक्शन घ्यायचं नाही, परंतु या सरकारने इलेक्शन सर्वत्र लागू केले आणि त्यांनी जसं कार्यक्रम सर्व महाराष्ट्रामध्ये एकाच टप्प्यामध्ये का निवडणूक घेतली पाहिजे, परंतु सरकारनं त्यांच्या सोयीनुसार कुठं 8 ठिकाणी, कुठं विदर्भामध्ये 9 ठिकाणी असं जे घेतलेलं आहे, तर हे सरकारचे कुठं तर मिलीभगत आहे. आणि सरकार आम्हाला आता जे महाराष्ट्र राज्यामध्ये जे सरकार आहे हे सरकार संविधानात्मकरित्या नाहीये. कारण कसं आहे, लग्न करताना तुम्ही नवरा एक करणार, हा सुहागरात करताना नवरा दुसरा करणार आणि शाळेत घालताना नाव तिसरा पोराचं नाव टाकणार. म्हणजे हे सरकार कसं असंवैधानिक आहे. हे तीन तिकडा काम बिगाडा सरकार आहे. आमच्या हक्काचं आरक्षण जे ओबीसीला तुम्ही दिलेलं आहे 27%, मग हा सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आहे. मग मराठा समाजाला आरक्षण का नको? आम्ही काही माणसं नाही आहेत का? आम्हाला पण 2 हात आहे, 2 पाय आहे, 2 डोळे आहेत, एक नाक आहे, त्याला 2 नाकपुडे आहेत, एक जीप आहे, 32 दात आहे. मग बाकीच्या समाजाला पण तेच आहे ना. मग त्यांना आरक्षण तर आम्हाला का नको? कारण आम्ही ज्या सरकारला आता बसवलेलं आहे त्या सरकारला आम्ही 2 रुपये किलो तांदूळ मागितले नाही, 3 रुपये किलो गहू मागितले नाहीत.
तर आम्हाला तांदूळ, गहू, ज्वारी हे फुकट नको. आमच्या मध्ये मनगटात दम आहे, कारण सर्वात जास्त मराठा समाज हा शेतीवर निर्धारित समाज आहे आणि आम्ही आमचं तेवढं तांदूळ, गहू जे लागतं ते आम्ही शेतीमध्ये कमवतो. मग आम्ही दुसऱ्या समाजाकडून घेतोय काय? उलट आम्ही त्या समाजाला रोजगार देतोय. मग त्यांना आरक्षण आम्हाला का नको? त्याच्यामुळे आम्ही आता मोदी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे. मोदीला जर तुम्हाला जर पुन्हा पारतंत्र्याच्या काळात जायचं असेल, गुलाम जर व्हायचं असेल, तर ज्यांनी मतदान मोदी सरकारला करतील ते गुलामगिरीमध्ये जातील. आणि मोदी सरकारला सोडून तुम्ही कुणालाही मतदान करा, कारण ज्यावेळेस आंतरवली आमच्या माया बहिणीला मारलेलं आहे, आमचे रक्त आलेले, आम्ही ते ध्यानात ठेवूनच आम्ही मतदान करणार. आम्ही असं म्हणत नाहीये की तुम्ही काँग्रेसला मतदान किंवा हे करा, परंतु मोदी सरकारचा आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार आहे. आणि देवणी तालुक्यामध्ये बोरूळ एक असं एकमेव गाव आहे की हे आमचं गाव केंद्रबिंदू ठरलेलं आहे, कारण संपूर्ण आंतरवालीपासून ते संभाजीभाई पाटला निलंगेकरांना हाकलण्यामध्ये आमच्या गावाचा सक्रिय सहभाग आहे. आणि इथून पुढेही कोणत्याही पक्षाचा आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, माजी मंत्री येऊ द्या, त्याला गावामध्ये आम्ही घुसू देणार नाही, त्याला सडेतोड उत्तर आम्ही देणार. हीच आमची इथून पुढे भूमिका राहील. आणि जरांगे पाटील इथून पुढे जे आदेश देतील त्या आदेशाचे काटेकोरपणे पालन केलं जाईल.
त्यांना आरक्षण तर 100% मिळायलाच पाहिजे. पण आता झालंय कसं, चालू सरकारला विरोध झाला म्हणजे काँग्रेसला मतं मिळतील, हे काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असं गृहीत धरू नये, कारण त्यांनी सुद्धा 70 वर्षात आमच्या आरक्षणाला विरोधच केलाय. आणि आज सध्या सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष उघडपणे मराठा आरक्षणाला विरोध करतात, तेव्हा काँग्रेसलाही फायदा या सर्व घडामोडीतून काही होणार नाही. तर आमचा दोन्ही पक्षाला, भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाला तेवढाच विरोध आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील, आंदोलन चालू राहील. एखाद्या सरकारला विरोध केलं आणि एखाद्या त्याचा फायदा दुसऱ्या पक्षाला होईल हे त्यांनी गृहीत धरू नये. आणि थोडाफार फायदा लोकसभेला होईल, पण विधानसभेला जेव्हा आम्हाला 6 जूनपर्यंत आरक्षणाचं काही ते सरकार बोलणार नाही, तेव्हा आमचे मनोज जसं सांगतील त्याप्रमाणे आमचे उमेदवार राहतील. त्यामुळे कोणीही पक्षाला मराठ्याचा फायदा होणार नाही. ज्यांनी आमच्या आरक्षणाच्या बाजूने आहे त्यांनी आम्ही त्यांच्यासोबत राहू.
आपण काय
केंद्रबिंदू मानून त्या भूमिकेशी सुसंगत असे ऍक्शन या ठिकाणी मराठा समाजातील युवक या ठिकाणी घेत आहेत आणि तशीच पुढची दिशा पण राहील. जे जे कार्यक्रम मनोजने सांगितले त्या प्रकारच्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून तशा ठिकाणचं या ठिकाणी झालेलं आहे आंदोलन.
तर नक्कीच आपण या संतप्त भावना ज्या आहेत त्या मराठा युवकांच्या आपण जाणून घेतलेल्या आहेत आणि पुढील दिशा काय असेल हे संपूर्ण महाराष्ट्र पाहिल. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, Latur.